नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव प्रकरणी पाकिस्ताननं व्हिएन्ना कराराचं उल्लंघन केलं आहे. या प्रकरणी पाकिस्ताननं आरोपपत्र दिलेलं नाही. पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयात जाधव यांच्या विरोधात चालवलेला खटला म्हणजे निव्वळ बनाव होता अशा आरोपांच्या फैरी झाडत जाधव यांना सुनावलेली फाशीची शिक्षा म्हणजे न्यायाची हत्याच असल्याचं घणाघाती प्रतिपादन भारतानं आंतरराष्ट्रीय न्यायालयात केलं. कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली आहे. त्याविरोधात भारतानं हेग इथल्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात अपील केलं आहे. त्यावर 11 न्यायाधीशांच्या समोर आज सुनावणी सुरू झाली. ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे, परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सहसचिव दीपक मित्तल, संयुक्त सचिव VD Sharma यांनी भारताची बाजू भक्कमपणे मांडली. जाधव यांना ठोठावलेल्या फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी होण्याची भीती व्यक्त करतानाच परिस्थिती गंभीर असल्याचं म्हटलं आहे. जाधव यांच्या अटकेबाबत पाकिस्ताननं लगेचच माहिती दिली नाही. राजनैतिक मदतीपासून त्यांना वंचित ठेवलं गेलं, त्यांच्या कुटुंबियांना त्यांना भेटू दिलं नाही असं सांगत पाकिस्तानच्या खोटेपणाचा पाढाच वाचला. सर्वोच्च न्यायालयानं तिहेरी तलाक अवैध आणि घटनाबाह्य ठरवल्यास केंद्र सरकार मुस्लिम समुदायासाठी विवाह नियमन आणि घटस्फोटाबाबत कायदा करेल असं सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केलं. मुस्लिमांमधल्या तिहेरी तलाकला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होत आहे. त्यावेळी तिहेरी तलाक संदर्भात महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकारची बाजू मांडली. मुस्लिम समाजातल्या निकाह हलाला, बहुपत्नीत्व यासारख्या मुद्द्यांवर पुढच्या काळात सुनावणी घेण्याचा मार्ग खुला ठेवत सध्या तरी फक्त तिहेरी तलाकवरच सुनावणी घेतली जाईल असं सर्वोच्च न्यायालयानं आज स्पष्ट केलं. जागतिक पातळीवर हजारो संगणक यंत्रणा निकामी करणाऱ्या सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या CERT-IN या सायबर सुरक्षा विभागानं रिझर्व्ह बँक, स्टॉक मार्केट तसंच NPI सारख्या महत्त्वपूर्ण संस्थांना अतिदक्षतेचा इशारा जारी केला आहे. या संस्थांसाठी मार्गदर्शक तत्व जारी केली असून माहितीला धोका निर्माण होऊ नये यासाठी सुयोग्य यंत्रणा स्थापन करण्याचा सल्लाही दिला आहे. बँकांनी सॉफ्टवेअर अपडेट केल्यानंतरच ATM सुरू करावीत अशा सूचना रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना केल्या आहेत. गेल्या 2 दिवसात भारतासह जगातले सुमारे 150 देश सायबर हल्ल्याचे शिकार झाले आहेत. रॅन्समवेअर या विषाणूद्वारे संगणक प्रणाली निकामी केल्या जात आहेत. हा विषाणू हल्ला रोखण्यासाठी संस्थांनी आणि संगणकाचा वापर करणाऱ्या विंडोज प्रणालीचं सहाय्य घ्यावं असंही CERT-INनं सुचवलं आहे.
लोकसहभाग ही लोकशाहीची सर्वात मोठी शक्ती असून 25 लाखांपेक्षा जास्त लोकांनी नर्मदेच्या संरक्षणाचा संकल्प केला ही गौरवपूर्ण बाब आहे, असे उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मध्य प्रदेशातल्या अमरकंटक इथं काढले. नर्मदा सेवा यात्रेच्या समाप्ती सोहळ्यात ते बोलत होते. देशातल्या अनेक नद्या नकाशावर दिसतात, पण त्या कोरड्या पडल्या आहेत ही चिंतेची बाब असून पर्यावरण आणि मानवतेच्या रक्षणासाठी सरकारनं मोठी पावलं उचलली आहेत, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. नर्मदेच्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं मोल गुजरात आणि राजस्थान ओळखून आहे आणि त्यामुळेच या दोन्ही राज्यांची प्रगती होत असल्याचं मोदी यावेळी म्हणाले. देशातल्या स्वच्छ शहरांच्या यादीत मध्य प्रदेशातली 22 शहरं असून त्यात इंदूर आणि भोपाळ अग्रस्थानी आहेत. हे राज्य सरकारचं मोठं यश आहे, असंही त्यांनी सांगितलं. येत्या 4 महिन्यात 1 लाख खेडी ऑप्टिकल फायबरनं तर पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आणखी 1 लाख खेडी ऑप्टिकल फायबरनं जोडली जातील, असं माहिती तंत्रज्ञान विषयक संसदीय स्थायी समितीचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी आज मुंबईत दिली. स्थायी समितीच्या इतर सदस्यांसमवेत BSNL अर्थात भारत संचार निगम लिमिटेड पुढची आव्हानं आणि इतर बाबींसंदर्भात आढावा घेण्यासाठी मुंबईत झालेल्या बैठकीनंतर ते बोलत होते.
सुधार लाया जा सके, इन कई विषयों के ऊपर चर्चा होती है।
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.